वन्यप्राणी सापाची प्रदर्शने करणे पडले महागात. वर्धा वन विभागाची कारवाई. तेरा विविध प्रजातीचे आढळून आले साप. चार सात दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे वर्धा वनपरिक्षेत्रातील वन अधिकारी कर्मचारी यांची चमू यांनी मौजा आजनसरा परिसरामध्ये दाखल झाले असता सदर ठिकाणी काही अनोळखी इसम वन्यप्राणी विविध सापांची प्रदर्शनी करून बॅनर लावून अवैधपणे सापाची प्रदर्शनी करत होते. सदर मौका स्थळाची दरम्यान व चौकशी अंती वन्यप्राणी नाग व इतर साप अशा विविध प्रजातीचे एकूण तेरा साप आढळून आले. सदर कामी वापरात आणलेले वाहन वन विभागाने जप्त करून आरोपी संकेत पाठक, शशिकांत बागडे, रुपेश गुप्ता, स्वप्नील काळे यांना चौकशी कामी ताब्यात घेऊन वनगुन्हा जारी केलेला आहे. सदरची कारवाई हरवीर सिंग, उपवन संरक्षक, वनविभाग वर्धा, वनपरिक्षेत्र अधिकारी वर्धा व्ही एस भलावी यांच्या मार्गदर्शनामध्ये वनकर्मचारी जी एस सयाम, क्षेत्रसहाय्यक वडनेर, वनरक्षक शिवाजी राठोड, माधव माने, अरुण गीते, पारस बडदे, प्रशांत कणेरी, स्नेहल सुखदेवे इत्यादी कर्मचारी यांनी कारवाई केली. पुढील तपास सुरू आहे. ही माहिती चार जुलै रोजी सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास वन विभाग वर्धाकडून प्राप्त झाली आहे.
आज दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी वर्धा वनपरिक्षेत्र वनपरिक्षेत्रातील हिंगणघाट तालुका इथे मौजा अंजनसरा या ठिकाणी काही इसम अवैधरित्या मोठ्या प्रमाणात साप घेऊन त्याचे प्रदर्शन करत असल्याचे गुप्त वार्ताकडून आम्हाला माहिती कळली. त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सर्व सर्व माननीय उपवनसंरक्षक वर्धा हरवीर सिंग सर यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाने मी आणि माझे कर्मचारी घटनास्थळी जाऊन म मोका तपासणी केली असता तिथे आम्हाला चार आरोपी त्यांच्यासह आरोपीसह आम्हाला तिथे कोबरा, अजगर, धामण, तस्कर, कवड्या अशा विविध तेरा प्रजातीचे साप आ दिसून आले. सदर जप सदर सापांना जप्त करून घेतले व त्या विरुद्ध वनगुन्हा नोंद करून पुढील कारवाई आम्ही करून राहिलो आहोत. कशासाठी होऊ शकते म्हटलं तर बाहेर देशामध्ये पण याची भरपूरशी डिमांड आहे. होऊ शकते मे बी की त्यांना आपल्या याच्यातून संबंधित अजगर झाला, कोबरा झाला याला डिमांड जास्त असल्यामुळे त्याची तस्कर तस्करी होण्याची दाट शक्यता असू शकते असा आमचा म्हणजे आम्हाला असं वाटून राहिलेलं आहे. तर आम्ही आता पुढे चौकशी करून तसं असल्यास आम्ही त्याच्यावर कारवाई करू. नाही, सापाचं विष काढण्याचं तर त्यांच्या याच्यावरून असं काही रॅकेट वाटला नाही, पण जे आरोपी आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यातले आहे. काही गडचिरोलीतले आहे, सॉरी काही गोंदियातले आहे, काही नागपूरचे आहे. हे विविध जिल्ह्यातले वर्धा जिल्ह्यात येऊन सापं पकडून राहिले आणि त्याची बाहेर प्रदर्शन करून राहिलेले आहे. नेमकं हा बोध प्रदर्शनाचा म्हणजे अवेअरनेसचा आहे की तस्करीचा आहे हे आता आमच्या चौकशीतून आम्ही शोध घेऊया त्याचा.